हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? हे झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? माझं पण झालं आत्ताच. तर चला म्हटलं थोडा व्हिडिओ बनवावा. काय समजतीची मशीन चार्जिंग लावली होती, आत्ताच काढली. अजून कपडे वगैरे काढायचे बाहेर वाळ्या घातलेले, वाळलेत उन्हाने, भांडे घासून झालेत. आता फक्त राहिली फरशी आणि फरशी पुसायची राहिली आणि किचन धुवायचं राहिले, बाकीचं काम झालंय मग सगळं. इथं श्रीशा झोपली, दाखवतो मी तुम्हाला. दिसली का? निवांत अशी झोपली या. आणि दळण करायचं आहे मला, अजून दळण करायचं आहे. चला म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवावा. दळण करते, बाजरीचं दळण करायचं ना, डबा वगैरे घासून ठेवलाय. आता पीठ काढ म्हणजे हे काढते दळण पोत्यात ना बाजरी आणि थोडं तांदूळ टाकून मिक्स करून दळून आणते. तर चला तुम्हाला एक सांगायचं होतं, ही टिकली माझी थोडी तिरकी लागली का? माझी श्रेया आहे ना आमची दोन नंबरची माझी मुलगी, तर तिचा त्या स्कूलमध्ये हे होतं स्पीच कॉम्पिटिशन होतं, तर तिचा फर्स्ट म्हणजे पहिला नंबर आला आहे तिचा, तिला फर्स्ट प्राईज भेटलं आहे. तर असं मस्त असं छान वाटतंय मनामध्ये, चला बाबा मुलीला काहीतरी मस्त असं म्हणजे प्राईजचं जाऊ द्या, प्राईज काय नाही, काय का काय काय भेटतं ना, छोटा असो मोठा असो प्राईज ते प्राईज असतं, पण फर्स्ट फर्स्ट क्रमांक आला तिचा, म्हणजे पहिला क्रमांक आला ना, त्यातच मनाला समाधान वाटतंय जास्त. चला बाबा कुठंतरी आपण नाही आपल्या आपली मुलं तरी प्रगती करतातच. हुशार आहे बरं का ती श्रेया आमची. आता तर आहे ती साडेपाच वर्षाची आणि स्पीच कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनमध्ये तिचा पहिला क्रमांक आला आहे. ज्यावेळेस मी तिचं ते मला माझ्या पप्पांनी पाठवलं, म्हणजे ह्याचं तिला सर्टिफिकेट भेटलं ना, मी लावेलच ती थंबेलला, दाखवेलच मी तुम्हाला ती सर्टिफिकेट. तर लावलं आणि ते बघितलं, इतकं मनाला भारी वाटलं, इतकं भारी वाटलं मनाला, लय म्हणजे असं भारी वाटलं. इतकी खुशी झाली ती मनाला की चला असं काहीतरी मिळाल्याचा आनंद बाबा, फर्स्ट क्रमांकाचा आपण तिला शिकवलं तर ती शिकण्याचा प्रयत्न करती आणि असंच पुढं हुशार, म्हणजे तिची बुद्धी पण अशी चांगली चालते श्रेयाची आमच्या, असं नाही की ही आहे म्हणजे ढ आहे, चांगली हुशार आहे. आणि तिचा शंभर ना शंभर टक्के तिचा हंड्रेड पर्सेंट टक्के तिचा म्हणजे पहिला क्रमांक येणारच आहे शाळेमध्ये, पहिला म्हणजे वर्गामध्ये पहिला क्रमांक येणारच आहे तिचा, हुशार आहे अशी. तर चला म्हणलं तेच सांगावं सगळ्यांना. काल सांगणार होती, कालच्या ह्याच्यामध्ये सांगणार होती, पण मी व्हिडिओ बनवला आणि नंतर मला समजलं, मी एडिटिंग वगैरे केलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलं तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगू, म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये म्हणलं चला सांगावं. तिला प्राईज पण भेटलं आहे, एक छोटी कंपो म्हणजे कंपोस्ट बॉक्स भेटला आहे तिला प्राईज म्हणून.
आणि ती पण खुश होती. ती पण पप्पाला आता म्हणते मला, पप्पा मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. तर म्हणलं बघू उन्हाळ्यामध्ये घेऊ, एवढं हो दे वर्ष कंप्लीट, मग घेऊ तुला. तिला ते हे घ्यायचं आहे ना, काय म्हणतात, स्टडी टेबल घ्यायचा तिला छोटावाला, तर घेऊ म्हणलं आपल्या ऐपतीप्रमाणे. मोठा नाही लय तर छोटा तरी घेऊच. आणि पप्पांना पण म्हणजे माझ्या पप्पांना पण म्हणती बाबा मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, पण बाबा पण तिचे म्हणतात बघू घेऊ. आणि त्यांचं काय नसतं आमच्या पप्पांचं, ती म्हणाल ती गोष्ट लगे आणतात तिला. कलर चॉक सांगितले की लगे कलर चॉक घेऊन येणार, पेन्सिल सांगितली की पेन्सिल घेऊन येणार, काय म्हणाल ती खोड रबर काय असं म्हणत नाहीत की नको ती नको, तिला घेऊन येत असतात. तर चला मी तुम्हाला दळण करता करता बोलते, दळण काढून घेते आणि मग तुम पुढं व्हिडिओ कंटिन्यू करते. हे बघा इथं आपलं बाजरीचं पोत आहे. इथं मी त्याच्यावरती बॅगा होत्या ते काढून घेतल्या ते, आणि ह्यातली बाजरी बाजरी काढते. सुटते का बघा की. आम्ही घरनं आणतो बरं का बाजरी, घरनं असती बाजरी. आणि गहू आहे दोन दोन पोते आहेत ती गव्हाची, ही एक ही खालचे दोन्ही गहूच आहेत. आणि बाजरी फक्त एवढीच राहिली आता. बाजरी संपल्यानंतर आणायची मग अजून तुम्हाला दाखवते. एवढीच राहिली बाजरी, एवढं अख्खं ठिकं होतं. आमच्यात भाकरी जास्त लागते त्या. थांबा एक मिनटं, एक हाताने मी उघडला का ठिकं त्यातनं घेते. हा माझा एक किलोचा रबा आहे, करेक्ट एक किलो भरतं वजन ह्याचं. तीन किलो करणार आहे मी, म्हणजे तीन किलो देते, म्हणजे आठ दिवस काय टेन्शन नसतं. बाजरी हो का बघा बाजरी कसली आहे. दोन आणि हे तीन डबे घेतले. तर चला बघा कसली बाजरी वाटते. घरचं धान्य असलं ना भारी वाटतं, म्हणजे असं विकत आणायचं म्हणल्यावर किती आणायचं आणि किती खायचं. ते घरचं आपलं असलं किती खाल्लं आणि किती काय झालं तरी काय नाही, पण नाश नाही करायचं. घरचं असलं तर काय त्याला पण कष्ट लागते की बिना कष्टाचं येते का. तर चला मी आधी पोतं बांधते आणि मग तुमच्या संग बोलते. तर चला बाहेरच्या गॅलरीमध्ये बसू. ह्यात घेतलं मी बाजरी, तर बाहेरच्या गॅलरीत बसू म्हणजे दळण वगैरे खिडकी मागं सारते जरा दळण वगैरे केलं म्हणजे. थांबा एक मिनटं. हे बघा आता माझं दळण करून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. मी व्हिडिओ काढला होता पण काय झालं डिलीटच झाला माझ्याकडून. तर हे बघा इथं दळण करून झालंय, दिसलं का?
तर चला, आपल्या श्रेयाचा व्हिडिओ मी तुम्हाला म्हणलं होतं ना स्पीचचं, आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत स्पीचचे व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ आहेत स्पीचचं. तर प्लीज बघा सगळ्यांनी आणि सांगा कसं वाटतं आपल्या श्रेया, म्हणजे कसं वाटतं श्रेयाचं स्पीच. हे बघा समृद्धी लावते. तर चला, मला बाकीचं काम आवरायचं आहे, आता येतीलच ते थोड्या वेळानं. हे दोघींचं तिकडे खेळ चालला आहे, दीदीचा आणि श्रीशाचा. मला दाखवते. स्टोरेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते व्हिडिओ मनाने डिलीट होते ते. बरं चला, तर मी केलता एडिट करत होते आणि तेवढ्यात तर डिलीट झाला. तर हे बघा ह्या दोघीजणी चाललाय खेळ. श्रीशाचे मी आता कपडे चेंज केले, दुसरे घातले तिला कपडे. तर कसं वाटतंय व्हिडिओ आमचं कमेंट करून सांगत जावा. आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा सगळ्यांनी, शेअर करत जावा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. श्रीशा लागली रडायला तिथं उठून आलती इकडं. आणि आपल्या श्रेयाचे व्हिडिओ आहेत ना स्पीचचे, ते आपल्या चॅनलवरती आहेत, तर सगळ्यांनी प्लीज बघा. मस्त आहे स्पीच. काय रे बाळा. आणि आपली श्रीशा आज कशी वाटती आणि समृद्धी तिला मशीनी लावली, तर सांगा व्हिडिओ कमेंट करून. पडले का? <laughs> तर चला भेटू आपण अशाच पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओ बरोबर. ती बाय कर बाळा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय बाळा, बाय कर रे, बाय.